आणि ते मला बोलले, आता काय काय त्याच्यावरती काय उत्तर द्यावं? एका ठिकाणी तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श सांगता आणि दुसऱ्या ठिकाणी आमच्यासारख्या महिलांवरती बोलता, तू काय आहे, तुझं कुठलं गबाळ उचकीन, उचक काय उचकायचं ते, काय बोलायचं काय मला सांगा ना तुम्ही. म्हणजे आम्ही जर काही बोललो तर आमच्यावरती अशा पद्धतीने त्यांची सगळी माणसं सोडायची, त्यांनी आम्हाला घाणेरड्या घाणेरड्या शिव्या द्यायच्या, आम्हाला वाटेल त्या शब्दामध्ये बोलायचं आणि आम्ही काहीच बोलायचं नाही. म्हणजे ह्यांनी हे चुकले तर यांना दाखवायचं नाही, आणि जर आम्ही दाखवलं तर यांनी यांची सगळी टोळधाड आमच्यावरती सोडायची. मी काय त्याच्यातली घाबरणारी नाहीये. माझं नाव चित्रा वाघ आहे.
तुम्हाला आमदार खासदार व्हायचं.
आप घाणेरडं काय काय म्हणजे मी सांगू शकणार नाही. इतके कॉल्स मला आले, धमक्यांचे फोन आले, तुला हे करू आणि तुला ते करू, असेल ज्याच्यात दम त्याने यावं आणि करावं, मग बघू काय होईल ते. विषय काय होता? विषयच हा होता की त्यांच्या आईला आपण बोलू नये. आणि जरांगेंनी त्या, ते त्यांचे शब्द जे आहेत ते मागे घेतले म्हणूनही मला काल माध्यमातून कळालं. स्वागत आहे ना त्याचं. हे शब्द जर मागे घेतले असतील तर ते स्वागत आहे, परंतु या शब्दाची पुनरावृत्ती पुन्हा होऊ नये याची काळजी त्यांनी घ्यावी.
अ, काल ते असं बाईटमध्ये म्हणाले की आमची आई जेव्हा थारोळ्यात पडली होती किंवा तुम्ही मेल्या होता वगैरे अशा शब्दात अ, तुमच्यावरती टीका केली, तर तुम्हाला वाईट वाटलं का त्याबद्दल की अशी टीका होते किंवा?
मी तुम्हाला हेच मी नाही, कसं आहे, माझा मुद्दा हा व्हॅलिड मुद्दा होता. तुम्ही आरक्षण आरक्षणासाठी लढताय, समाजाच्या भल्यासाठी लढताय, तुमचं स्वागत आहे. मुख्यमंत्र्यांवरती तुमचा रोष असेल तुम्ही नक्की त्यांना बोला, त्याच्यासाठीची पण भाषा आहे. आणि पण तुम्ही त्यांच्या आईला बोललात तर आम्ही कसं काय सहन करणार? तेच नाही, दुसरे जरी कोणी मुख्यमंत्री असते आणि त्यांच्याही आईला बोलले असते तर आम्ही नसतं सहन केलं. शेवटी आम्ही महाराष्ट्रातले स्त्री आहोत आणि कोणी असू दे, कुणाबद्दल वाईट बोलायचं कुणाला अधिकार नाही.
चित्रा वाघ यांचं एक अ, स्पष्टीकरण आलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या अ, मुखातून जो शब्द गेलेला होता फडणवीसांच्या आईंच्या बद्दल, त्याबद्दल त्यांनी देखील वक्तव्य केलं होतं. त्यानंतर जरांगे पाटील यांनी देखील एक वक्तव्य केलं होतं, हे सगळंच उचकून काढील वगैरे अशा पद्धतीचं वक्तव्य ते होतं. त्यावरती चित्रा वाघ यांनी देखील जरांगे पाटलांना आव्हान दिलंय की माझं नाव चित्रा वाघ आहे आणि काय उचकायचं ते उचका असं ते म्हणतात. काय सांगाल?
मी अ, तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या मा माध्यमातून त्या चित्राताई वाघ यांनाही सांगू इच्छितो आणि देवेंद्र फडणवीस या साहेब यांनाही सांगू इच्छितो, आम्ही आया बहिणीचं रक्षण करणारे माणसं आहे. आया बहिणींवर लाठीचार्ज झाला, हमला झाला, त्याच्यामुळं अ, हा मराठा समाज पेटून उठलेला आहे. आम आम्ही आम्ही छत्रपती शिवरायांच्या नीतीचे माणसं आहेत, त्यांचं रक्त आमच्यात अ, अ, खवळतं. त्यामुळं मनोज दादा यांची जी बोली भाषा आहे, जे जो गोदापट्टा आहे, जो गोदाकाठ आपण म्हणतो की एकशे तेवीस गावं, त्या आ- सहज मराठवाड्यामध्ये ह्या गोष्टी सहज म्हणल्या जातात, बोली भाषेतल्या ह्या शब्द आहेत.
बोली भाषेतल्या.
यामध्ये मनोज दादाचा कसलाही तसा उद्देश नाही कुणाच्या आईवर बोलण्याचा. किंवा आजपर्यंत तुम्ही बघा ना सर, दोन वर्षापासून मनोज दादा शांततेने लढा लढतायत, कधीच चुकीचं वक्तव्य नाहीये. मनोज दादातर्फे मीही माफी मागतो. मनोज दादांतर जाहीर त्या शब्द त्या सभेमध्ये मी तशा अर्थाने बोललो नव्हतो, पण जाहीर मी शब्द माघार घेतो असं स्टेटमेंट केलेलं आहे.
शब्द मागे घेतला.
कुणाच्याही भावना दुखवण्याचा आमचा उद्देश नाही, जातीचा नाही, पक्षाचा नाही, नेत्याचाही नाही.
तुम्ही जसं म्हणता की जो शब्द येतो किंवा शब्दाला लागून शब्द येतो तो बोली भाषेतला शब्द आहे का, म्हणजे जो नेहमीच्या उच्चारातला शब्द आहे का, काय वाटतं तुम्हाला?
सर, आपण जर आता जो आपण मोठे न्यूज चॅनल चालवता, आपल्याला माहिती असेल मराठवाड्याचा आपल्याला अभ्यास आहे की मराठवाड्यात हे सहज बोललं जातं. आता पिक्चरमध्ये दादा कोंडके च्या मायला च्या मायला दादा कोंडके चे शब्द ऐकले, त्याचं कोणी मनावर घेतलं नाही. किंवा मराठवाड्यात तुम्ही मकरंद अनासपुरेचे बरेच पिक्चर बघितले, हे सहज आमच्या इथे हे बोलल्या जातं, पण ते तसल्या उद्देशाने मनोज दादा एक लाख टक्के सांगतो, मनोज दादाने त्या अर्थाने बोलले नसते. दा दादा इतक्या खालच्या पातळीला बोलणार नाही हे तुम्हाला शब्द देतो. आणि चित्रताईंना सांगतो, ताई आपण एका मोठ्या पक्षाच्या मोठ्या नेता आहात आणि तुमच्या पक्षामध्ये मराठे भरपूर प्रमाणात आहे आणि प्रत्येक त्या तुमच्या पक्षातल्या मराठ्यांची इच्छा आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. मनोज दादाचा लढा जो आहे त्यामध्ये सगळ्या पक्षाचे सगळे म मराठे हे मनोज दादासोबत आता सहा कोटी मराठी मुंबईला येते. तुम्ही विनाकारण कृपया मराठा समाजाच्या भावना दुखवू नका. मनोज जरांगे पाटील आमचा आयडल आहे, दैवत आहे आणि आम्ही दैवतासोबत चाललेलो आहे. ताई, आम्हाला आम्ही शांततेचा लढा आहे, आम्ही शांततेत येतोय, आम्ही तुम्हालाही प्रत्युत्तर देणार नाही आणि कुणालाच देणार नाही. आम्ही शांततेच्या मार्गाने जसं कोर्टाने आम्हाला जे नियम अटी घालून दिलेले आहे तर त्या पद्धतीने आणि आम्ही रस्त्याने आता आम्ही आपण मनोज दादाच्या पुढं पुढं चाललोय. प्रत्येक ठिकाणी समाज बांधवांना आम्ही आवाहन करत चाललेलो आहे, शांततेत यायचं आहे, शांततेचा लढा आहे, कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही, पोलीस प्रशासनाला अडचण येणार नाही, असं आम्ही आवाहन करत आपण बघू राहिलो, आपण पुढं पुढं चाललेलो आहे. तर मी पुन्हा चित्रताई तुम्हालाही सांगतो आणि भाजपचे जेवढे मंत्री असतील, शिंदे गटाचे असतील, राष्ट्रवादी अजित दादाचे असतील किंवा इतर सगळे विरोधी पक्षातले जेवढे पक्ष आहे, सगळ्यांना विनंती करतो की आम्ही तुमच्या विरोधात नाही, विनाकारण आपण काहीतरी स्वतः गैरसमज करून घेऊ नका, एवढीच विनंती करतो.
गैरसमज.
आणि आम्हाला शांततेत मुंबईला येऊ द्या. आमचा मराठा तुम्ही किती जरी उचकवण्याचं काम केलं, मराठा हा शांततेतच येणार, मराठे शांततेचंच दर्शन घडवणार.